Maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थाळीनाद आंदोलन करण्यात आले.
माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय महिला बालकल्याण मंत्री, माननीय अर्थमंत्री यांना अंगणवाडी संघटनेच्या वतीनं त्यांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज मी त्यांना विनंती करतोय, कारण हा नवीन वर्ष सुरू झालाय. या नवीन वर्षामध्ये अंगणवाडी सेविकेंना, मिनी सेविकांना सव्वीस हजार रुपये मानधन वाढ द्या, मदतनीसांना बावीस हजार रुपये मानधन वाढ द्या, माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युइटी द्या, अशी आमची त्यांना मागणी. एक महिनाभर हा संप चालू आहे, तिसरा दिवस संपाचा आहे. शासनाने दखल घेतली. माझी शासनाला विनंती आहे की अंगणवाडी सेविकांना नो वर्क नो पेमेंटची ऑर्डर तुम्ही काढली. या महिन्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि त्यांचं कुटुंब उपाशी मरणार आहे. या सरकारने दखल घ्यावी. अंगणवाडीतले बालकं सुद्धा तीस दिवस उपाशी आहेत, त्यांचं कुपोषण वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी आदिवासी भागात कुपोषण वाढणं सुद्धा असेल, याचा सर्वे जर केला तर. म्हणून या सरकारने गांभीर्याने घेऊन लहान बालकांचं कुपोषण होऊ नये, स्तनदा माता, गरोदर मातांना, किशोरवयीन मुलांना सेवा मिळाली पाहिजे, अंगणवाडी सेविकांना मानधन मिळणार नाही, त्यांचं कुटुंब उपासमारी जगू नये, म्हणून सगळ्याचा विचार करून मान्य सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न लवकरात लवकर सोडावे. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जन्मदिन, आझाद मैदानाला कॉम्रेड एम ए पाटील कृती समितीचे निमंत्रण, सात संघटनाचा कृती समितीचा मोर्चा, सुमारे एक लक्ष अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानाला जमणार आहे. जर समजा ही मागणी मान्य झाली नाही तर हा मोर्चा घरी जाणार नाही. अंगणवाडी कर्मचारी महिला या थंडीमध्ये तिथंच आझाद मैदानामध्ये मुक्काम करतील, तिथंच राहतील, असं आज आम्ही या सरकारला सांगू इच्छितो.
तर ते अंगणवाडी सेविकेचा संप गेल्या तीस वर्षापासून सतत पा चालू आहे, तरी पण या शासनाने या अंगणवाडी सेविकेंकडं दुर्लक्ष केलेलं आहे. माननीय अध्यक्ष सूर्यमणी गायकवाड सर आणि सरलाताई चाबुक सर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली वारंवार आझाद मैदानावर पण आम्ही आंदोलनं केलेले आहेत. मी पण एक अंगणवाडी सेविका होते, मग त्यामुळं पण ह्या सरकारने आतापर्यंत दुर्लक्षच केलेलं आहे. आणि इथनं पुढं जर या सरकारला जाग जर नाही आली आणि लवकरात लवकर जर अंगणवाडी सेविकांना जर न्याय नाही मिळवून दिला तर ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही आझाद मैदानावर करू. आणि आमच्या पोलीस मित्र संघटनेतर्फे या Maharashtra राज्य कर्मचारी अंगणवाडी सेविका संघ यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहोत आम्ही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.